Act, मराठीमध्ये बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012. हा कायदा 4 नोव्हेंबर 2012 रोजी अंमलात आला, पण त्याची अंमलबजावणी 14 नोव्हेंबर 2012 पासून सुरुवात करण्यात आली त्या कायद्याची. पोक्सो म्हणजे काय? पोक्सो म्हणजे लहान मुलांच्यावर जो अत्याचार होतो, त्या लहान मुलांच्यावर होणाऱ्या अत्याचारावर प्रतिबंधक म्हणून हा कायद्याची निर्मिती केलेली आहे. पूर्वी 376 IPC कलम 376, 354, बाकी लहान मुलांच्यावर अत्याचार झाला तरी आपण IPCच्या कायद्यानुसार त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत होतो. परंतु लहान मुलांच्यावर जे काही अत्याचार व्हायला लागले त्यासाठी सरकारने पोक्सो या कायद्याची निर्मिती केली. पोक्सो या कायद्यामध्ये 18 वर्षाखालील मुले अगर मुली यांच्यावर जे अत्याचार होतात त्यासाठी हा कायदा उपयोगी पडत आहे. लैंगिक गुन्हे म्हणजे काय? लैंगिक गुन्हे म्हणजे लैंगिक अत्याचार, म्हणजे लहान मुलांच्यावर होणारे लैंगिक छळ किंवा लहान मुलांचा पोर्नोग्राफीसाठी वापर, तसेच एखाद्या नातेवाईकांकडून किंवा पालकांकडून लहान मुलांच्यावर जे अत्याचार होतात त्यांचा समावेश पोक्सो या कायद्यामध्ये होतो. तसेच लहान मुलांना गुन्हा करण्यासाठी उत्तेजना देणे किंवा लहान मुलांचा गुन्ह्यासाठी वापर करणे, म्हणजे त्या लहान मुलांना गुन्हा म्हणजे काय हेच माहीत नसतं. त्या त्या मुलांचा गुन्ह्यासाठी, पोर्नोग्राफीसाठी वापर करणे हा सुद्धा गुन्हा आहे. परत पोक्सो कायदा का तयार करण्यात आला? पोक्सो कायदा लहान मुलांवर होणारे छळ, तसेच लैंगिक हल्ले, परत विनयभंग, ही मुलं म्हणजे आपल्या पालकांना सांगतात, तर ते पालकांनी पोलीस स्टेशनला येऊन मुलांच्या वतीने पोक्सो गुन्हा दाखल करणे आवश्यक आहे. यासाठी पोक्सो कायदा तयार करण्यात आलेला आहे. तसेच ज्या बालकांवर अन्याय झाला आहे अशा बालकांना न्याय मिळवून देण्यासाठी पोक्सो गुन्हा तयार करण्यात आलेला आहे. प्रॅक्टिकली सांगायचं झालं, प्रॅक्टिकली सांगते आता, हे कायदा कायदा तर आहे, पण प्रॅक्टिकली ज्या मुलांच्यावर अन्याय होतो ती मुले शक्यतो पोलिसांना घाबरतात किंवा पालकांना सांगण्यासाठी घाबरतात किंवा त्यांच्यावर हे गुन्हे वारंवार होत असतात. त्यावेळी अशा मुलांनी म्हणजे अशा मुलांना, अशा पालकांना ह्या गुन्ह्यासंदर्भात समजावे यासाठी हा जनजागृतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
प्रॅक्टिकली सांगते की पोलीस स्टेशनला जी लहान मुले येतात त्यांना समजतही नसते की बाबा आपल्या बाबतीत काय झालेलं आहे किंवा आपल्या बाबतीत काय घडलेलं आहे. त्यावेळी म्हणजे ती घाबरलेली असतात. त्यांच्या पालकांनी पुढाकार घेणं महत्त्वाचं असतं की बाबा आपल्या मुलांच्या बाबतीत तसेच आपल्यासारख्या दुसऱ्या मुलांच्या बाबतीत असा गुन्हा होऊ नये त्यासाठी जनजागृती होणे महत्त्वाचं आहे. आता फक्त लैंगिक अत्याचार म्हणजेच पोक्सो नाही, तर एखाद्या मुलाकडे किंवा मुलीकडे घाणेरड्या नजरेने बघणे किंवा टक लावून बघणे, स्पर्श करणे हे सुद्धा लैंगिक गुन्ह्यामध्येच येते. तर आताची मुलं फक्त प्रेम प्रकरणातून पोक्सो होतो असं नाही, प्रेम प्रकरणातून होतं असं नाही, पळून जाणे हे प्रेम प्रकरणातूनच होतं असं नाही, पण पिक्चर बघून किंवा नेटवर बघून. आता परवा पोलीस स्टेशनमध्ये दोन मुली घरातून पळून गेल्या. त्यांच्या घरच्यांना संशय आला की बाबा त्यांना कोणीतरी पळवून नेला असेल किंवा त्यांच्या बाबतीत काहीतरी वाईट झाला असेल. त्यांनी गुन्हा दाखल केला, आम्ही गुन्हा दाखल करून घेतला. परत त्यांचं लोकेशन सुरुवात झाली, लोकेशन काढण्यासाठी वगैरे. मग त्यानंतर 2 दिवसानंतर त्या मुली मिळून आल्या. पण त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना घरच्यांच्या सोबत राहायचं नव्हतं, परत त्यांना घरचे काम सांगितले की ते टॉर्चर वाटायचं, अभ्यास करायचा नव्हता, त्यांना मोबाईल पाहिजे होता. मोबाईल मिळवण्यासाठी त्यांनी कपड्याच्या दुकानामध्ये सेल्समन म्हणून नोकरी बघितली, तिथं ते काम करायला लागले. म्हणजे 2 दिवसात म्हणजे मोबाईल मिळवण्यासाठी आत्ताची मुलं काय करू शकतात, म्हणजे घर सोडू शकतात, आई वडिलांना सोडू शकतात. म्हणजे मोबाईल हे सर्वस्व झाले आता मुलांचं. रील स्टार, रील स्टार, रील्स करण्यात, रील्समध्ये आपल्याला आपण फेमस होतोय असं हे मुलांचा आता समज झालंय. त्यामुळं जो तो उठला सुटला की ते रील्स करणार, रील्समध्ये फोटो टाकणार. ही आत्ताची पिढी हे आत्मसात करायला लागली. मला तर असं सांगायचं की रील स्टार होण्यापेक्षा अभ्यास करून चांगले मार्क्स पाडून कुठेतरी चांगली पोस्ट मिळवली तर तुम्ही रिअल स्टार होऊ शकताय ना. रील स्टार होण्यात काही गरज नाही, आपोआपच तुम्ही फेमस होऊ शकताय. हे मुलांना सांगायची गरज आहे. आता तुम्ही तर सगळे सज्ञान आहे, 18 वर्षाच्या वरती आहे, तुम्हाला हे सांगणं तुम्हाला चुकीचं वाटतंय, पण तुमच्या घरी तुमचे बहीण भावंड असतील किंवा तुमच्या शेजारी लहान मुले असतील त्यांना तुम्ही समजावून सांगावं हीच अपेक्षा आहे. परत लैंगिक म्हणजे पोक्सोमध्ये फक्त गुन्हा करणारा दोषी नसतो, तर त्याला साथ देणारा किंवा त्याला मदत करणारा पण दोषी असतो. आता एखाद्या 16 वर्षाच्या मुलानं गुन्हा केला आणि त्याला जर त्याचा 18 वर्षाचा मित्र मदत करत असेल किंवा 20 वर्षाचा मित्र मदत करत असेल, तर तो सुद्धा सह आरोपी होऊ शकतो या गुन्ह्यामध्ये. आणि असं नाही की बाबा गुन्हा म्हणजे आता टीव्हीमध्ये बघून मुलांना असं वाटतं की बाबा हां, असं केलं तर आपण वाचू शकतो, पण असं नाही. कुठे ना कुठेतरी कोणत्या ना कोणत्या लिंकनुसार पोलीस त्याला पकडतच असतात. आणि त्याला जरी वाटत असेल की बाबा हा गुन्हा करून आपण वाचू शकतो किंवा दृश्यम 2 पिक्चर, दृश्यम पिक्चर बघून आपण कायद्यापासून वाचू शकतो, तर कानून के हात बहुत लंबे होते. आम्ही कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्याच्याजवळ पोहोचत असतो. तर तुम्ही लॉचे विद्यार्थी आहात, माझ्यापेक्षा जास्त अभ्यास तुमचा झाला असेल. फक्त माझ्याकडून तुम्हाला गुन्ह्याची ओळख म्हणून मी थोडंफार तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर आपले आभार आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.